राष्ट्रीय आयुर्वेदिक दिनाच्या धनत्रयोदिशा निमित्त देश का प्रकृती प्रशिक्षण अभियान राबवण्यात आले आहे. हे अभियान सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत वयाच्या अठरा ते सत्तर वयापर्यंतच्या सर्व लोकांचे प्रकृती प्रशिक्षण करण्यात येत आहे. प्रशिक्षणाची वेळ, ठिकाण शेठ सखाराम नेमचंद जैन रुग्णालय येथे आयोजन करण्यात आले आहे. यावेळेस या पत्रकार परिषदेत प्राचार्य डॉक्टर वीणा जावळे, उपप्राचार्य डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर अनुप जोशी तसेच या अभियानाचे nodal officer doctor Jaykumar Sadashiv Khade यांची उपस्थिती होती.
वात, पित्त, कफ असे तीन दोष आमच्या आयुर्वेद सिद्धांतामध्ये सांगितलेला आहे. एक मनुष्य साधारणतः एक दोष किंवा द्विदोष किंवा त्रिदोषाने बनलेला आहे. साधारणतः सात प्रकारचे प्रकृती आहेत. वात, पित्त, कफ असे तीन, दोन वात कफ, वात पित्त किंवा वात व कफ पित्त असं, आणि त्रिदोष वात, पित्त, कफ तीन दोषांनी निर्माण झाले. ॲप बेस्ड प्रकृती परीक्षण केल्यानंतर त्या व्यक्तीचा तो वातदोषाने बनलेला आहे का दोन दोषाने बनलेला आहे हा एकदम निश्चित होतो. तर उदाहरणार्थ एखादा व्यक्ती वातदोषाचा आहे तर वातदोषाच्या संदर्भामध्ये काय सांगितलेलं आहे की जो मनुष्य संताप असतो, जास्त चलतो जास्त शरीरामध्ये, मग जास्त वाताड असतो, त्याचं शरीर वृक्ष प्रमाण असतं. अशा वेळेस हा हिवाळ्यासारखा आपल्या सोलापूरसारख्या दुर्गम भागामध्ये किंवा आपल्या वृक्ष क्लायमेटमध्ये त्यांनी कुठल्या पद्धतीनं आहार विहार करावं, ते काय खावं काय नाही, त्याचं दिनचर्या त्यामध्ये सांगितलं जातं, जेणेकरून हा ऋतू त्याला बाधक नसतो, बाधणार असतो वात वाताकाल किंवा हिवाळा काल. तर तो तसं न होता मग काय करता येईल त्या संदर्भात काही फॉलोअप त्यात दिलेला आहे. शिवाय त्यातून जे रोगनिर्मितीवर झाले तर जवळ जवळपासच्या वैद्यांना तो संपर्क साधू शकतो. जसं आधुनिक शास्त्रामध्ये डी एन ए फिक्स असतो एका माणसाचा, तर आयुर्वेदामध्ये दोषापासून निर्माण झालेला आहे. एखाद्याची प्रकृती निश्चित झाली की वैद्यांसुद्धा उप उपचय करताना किंवा ट्रीटमेंट देत असताना मुळात आम्ही सुद्धा प्रथम प्रकृती परीक्षण घेतो, त्यानुसार त्याला पुढच्या चिकित्सा जी पद्धती आहे पुढचं मॉडिफाय होऊन प्रकृतीचं दिलं जातं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आणखीन असं आहे की याच्यामध्ये अजून एक लाभ म्हणजे की आपल्या देशामध्ये ही आयुर्वेद प्राचीन संस्कृती निर्माण आहे की भविष्यामध्ये सुद्धा किंवा आपल्याला म्हणजे डूज अँड डोंट्स काय करावं काय नाही, म्हणजे अपडेट्स येतील मेडिकल अपडेट्स. शिवाय असाही संकल्प असू शकतो की बाबा राष्ट्रामध्ये या प्रकृती व्यवस्थेनुसार एखादं राष्ट्रीय धोरण म्हणजे वैद्यकीय धोरण काही राबवण्याचा मानस पण असू शकतो की तो सध्या तरी निश्चित नाही आहे, पण भविष्यात असेल म्हणजे नॅशनल पॉलिसी पॉलिसी करताना दोषांचा सुद्धा प्रकृतीनुसार सुद्धा काही राष्ट्रीय धोरण.
आयुष्य गव्हर्नमेंटने जे काही हे राबवायला लागलेले आहे, आता फॉर एक्झाम्पल आता आपल्या प्रत्येक आय कार्डमध्ये वगैरे ब्लड ग्रुप कंपल्शन केलेलं आहे.
आपलं ब्लड ग्रुप कुठला आहे, ओ पॉझिटिव्ह आहे, ए पॉझिटिव्ह आहे, ए बी निगेटिव्ह आहे, असं आपण सांगतोय. उद्या जाऊन प्रत्येक भारतामधलं प्रत्येक नागरिकाला माहिती व्हावं की माझं प्रकृती पित्त कफ आहे, माझं प्रकृती वात पित्त आहे, माझं प्रकृती प्युअर वात आहे आणि माझं वात असल्या कारणाने ऑलरेडी माझं ह्याच्यामध्ये शरीरामध्ये वात असल्या कारणाने वात जे न वाढण्याचा, वात न वाढावं, पित्त न वाढावं, कफ न वाढावं, जे काही त्याचं प्रकृती आहे त्या पद्धतीने त्यांनी आरोग्यवान राहावं. आयुर्वेदाचा मूळ उद्देश एकच आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. बरोबर आहे. म्हणजे पहिल्या लाईन मध्ये आयुर्वेदमध्ये सांगितलं की स्वास्थ्याचं स्वास्थ्य रक्षण टिकून राहावं, आपण निरोगी राहावं. मग हे सर्व दैनंदिन पाळत असताना तरीही व्याधी झाला तर सेकंड लाईन मध्ये सांगितले आतुरस्य विकार प्रशमन, म्हणजे व्याधी झाला तर व्याधीचं निर्हरण करण्यासाठी आयुर्वेद पण आहे. परंतु आयुर्वेदाचा मूळ उद्देश एकच आहे की रोग होऊ नये.
एक पीजी स्टुडंट आणि एक टीचर्स आहे. अशी लोक जाऊन आपण वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये सर्वे सध्या कॉलेजची जी मुलं आहेत त्यामध्ये ते करतोय. आत्ता आपल्याकडे डाटा ॲप बेस्ड असा येतो की आम्ही रोज किती परीक्षण केलं आणि जे सर्टिफिकेट जे जातं ते समोरच्या व्यक्तीला जातं, कारण त्यामध्ये ओ टी पी बेस्ड आहे.
त्या.
फॉर एक्झाम्पल, आता जर तुमचं जर काढायचं झालं तर तुमचं ओ टी पी आणि त्यानंतर आम्ही ते ओ टी पी टाकल्यानंतर पुढची प्रोसिजर होईल आणि तुमच्याच मोबाईलला तो हे येईल. आणि ओव्हरऑल जो काही डाटा आहे, जसं सरांनी आता तुम्हाला सांगितलं, तो एन सी एस एम कडे अक्युमुलेट होणार आहे. मग आता सध्याच्या काळामध्ये वेगवेगळे आजार आहेत, फॉर एक्झाम्पल डायबिटीस आहे, आपलं हायपर टेन्शन आहे, मॅलिग्नन्सी किंवा कॅन्सरचे पेशंट्सचे सगळे आपले वाढत आहेत. मग त्या पद्धतीनं सरांनी म्हणल्यासारखं हेल्थ पॉलिसीज आपल्याला ह्या प्रकृतीनुसार चेंजेस करून घ्यावं लागतील. पित्त प्रकृतीच्या माणसाला पित्तकर आहार घेतला की लगेच त्रास होईल, तोच कफ प्रकृतीचा माणूस आहे त्याला त्रास होणार नाही. मग असे आपण टार्गेट बेस्ड लोकांना इन्स्ट्रक्शन्स ॲप बेस्ड मधनं देऊ शकतो आणि ते तसंच पद्धत आहे की नंतर सुद्धा त्यांना नोटिफिकेशन येतील की.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.